न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो, आव्हाडांचं पुन्हा वादग्रस्त विधान. न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन बाबासाहेबांनी 80% समाजावर अन्याय केल्याचाही दावा. मराठा आरक्षणातल्या सगळे सोयरेंसंदर्भात आज अधिसूचना निघण्याची शक्यता. जरांगेंची एक मागणी पूर्ण होणार का याकडे लक्ष. दावोस परिषदेच्या पहिल्या दिवशी 70,000 कोटींचे करार. राज्यात मोठ्या गुंतवणुकीचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. भाजपचे दिग्गज आमदार उतरणार लोकसभेच्या रिंगणात. 45 प्लसच्या फॉर्म्युलासाठी भाजपची रणनीती. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा फॉर्म्युला. 2019ला हरलेल्या 164 जागांवर असणार विशेष लक्ष. भाजपच्या रामभक्ती विरोधात इंडियाची शिवभक्ती. 22 जानेवारीला विविध मंदिरांमध्ये जाण्याची योजना. आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अनुष्ठान सुरू. आज मंदिर परिसरात होणार मूर्तीचं आगमन, तर उद्या गर्भगृहात ठेवणार.